पण त्याचबरोबर 1972मध्ये महाराष्ट्रात जेव्हा दुष्काळ पडला त्यावेळेला तुम्ही अतिशय छोट्या छोट्या सहभागातून खूप मोठं अशी रक्कम, धनधान्य असं गोळा केलं, त्या कहाणीबद्दल सांगा.
काय हा दुष्काळ असा दुष्काळ बराच काळ झाला नव्हता, फार मोठा दुष्काळ पडला होता. त्यावेळेला मी विचार केला यांना आपण काय मदत करायची. मी मुंबईच्या हेडमास्टरांची सभा घेतली. मग तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना सांगा मूठभर धान्य, तांदूळ, गहू जे असेल ते, नंतर एक जुनं वर्तमानपत्र आणा आणि रोख पैसे द्या. ह्या मुंबईच्या हेडमास्टरांचा विश्वास बसेना, ते जाणार का मग शंका. म्हटलं तुम्ही सांगा तर खरी. त्यांनी सांगितलं तर 550 पोती धान्य जमलं. मोठमोठ धान्यात काय ताकद असते. आणि मुलांनी जुने वर्तमानपत्र दिले होते ते विकून 42,500 रुपये जमले. ते आम्ही तिथल्या मुलांना पेन्सिल वगैरे जे लागतं ते दिलं आणि 6,61,000 रुपये रोख जमले, ते चीफ मिनिस्टर फंडाला दिले. आणि ह्याच्यामुळे माझा मुलांवरचा विश्वास जबरदस्त. आपण खूप मागू नये लोकांकडून. मोठमोठ धान्य मी कोणाला कठीण नव्हतं गेलं, त्यांनी आलं जुनं पेपर आणलं आणि रोख पैसे ज्यांनी आणले तर अशा तऱ्हेने झालं. तर ते काम माझं झालं. आणखीन असे काम केले मी.
पण सर, ऐकायला सोपं वाटतंय, पण 550 पोती धान्य जमल्यावर 42,500 रुपये जमल्यानंतर नुसत्या रद्दीचे हे सुचलं कसं तुम्हाला, असा प्रश्न पडतो.
दुसरं काय मी सांगू त्याने हे जे जमलं ना, आपण एखाद्या कार्याशी समरस झालो, रात्रंदिवस तेच विचार डोक्यामध्ये आले ना, तर जात्यावर बसलं तर ओवी सुचते, ते आपण हे मला सुचलं. आणि त्याचं कारण आहे मी या मुलामध्ये वावरलो, मला मुलांची ताकद माहीत आहे. मुलांना नीट समजून सांगितलं तर मुलं आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त येतात. आणि ज्याच्याकडे द्यायचं त्यावर विश्वास पाहिजे. हा Prakash Mohadikar तर निम्मे पैसे खाणार तर देणार नाही, असा एक विश्वास पाहिजे. ज्याला आपण देतो आहे ते कॉज चांगला आहे, ज्याला देतोय तो विश्वास मनुष्य लोक देतात. याचं आणखीन दुसरं उदाहरण सांगतो.